भैरवनाथ यात्रा उत्सव आंबेदरा या यात्रा उत्सवासाठी आपल्या जिल्हा परिषदच्या माजी गटनेत्या आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्या सौभाग्यवती आशाताई बुचके यांचं आंबेदरा ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करत असताना या यात्रा उत्सवाला भेट देण्यासाठी त्यांच्याबरोबर विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन संतोष नाना खैरे,
संचालक.
त्याचप्रमाणे माजी पंचायत समिती सदस्य आमचे जवळचे मित्र आणि सहकारी पंडित भाऊ मेमाने, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित उदापूर गावचे माजी सरपंच पांडुरंग शेठ शिंदे असतील, त्याचप्रमाणे विलासजी मेंगाळ असतील, या ठिकाणी गोलब साहेब आहेत, त्याचप्रमाणे संतोष भाऊ खंडागळे आहेत, प्रभाकरदादा खरात असतील, त्याचप्रमाणे पांडुरंग शेठ भले आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ, भाविक भक्त, बंधू आणि भगिनींनो, गेली काही दिवसापूर्वी आंबेदरा डिंगोरे आंबेदरा या रस्त्याचा प्रश्न तालुक्याने अगदी जवळून पाहिलेला आहे आणि ह्या रस्त्यासाठी गेली पन्नास वर्ष संघर्ष सुरू असताना हा रस्ता सोडवण्या ह्या रस्त्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या आशाताई बुचके यांनी अतिशय प्रामाणिकपणे त्या विषयामध्ये लक्ष घालून तो विषय जाणून घेऊन त्यामध्ये मार्ग काढण्यासाठी मोलाचं असं योगदान आणि मार्ग काढत असताना त्या कामासाठी दहा लक्ष रुपयाचा निधी देण्याचं काम ताईंच्या माध्यमातून होत असताना निश्चितच आंबेदरा ग्रामस्थांना या गोष्टीचा अभिमान आणि गर्व आहे.
दहा पंधरा मिनिटं काय करू शकत नाही.
कारण शाळेतील मुलं असतील किंवा बाजारला किंवा काही शासकीय कामानिमित्त ज्यावेळेस डिंगोरला जायचा प्रसंग येतो त्यावेळेस पावसाळ्यामध्ये अतिशय गैरसोय व्हायची आणि ही गैर गैरसोय कायमस्वरूपी मला वाटतं ह्या पुढील काळात संपणार आहे. कालच ताईंनी डांबरीकरणाचा जो विषय आहे त्याला सुद्धा आणखी लाग जर आपल्याला निधी पाहिजे असेल तर ताईंनी ज्यावेळेस आंबेदरा ग्रामस्थांचं शिष्टमंडळ ताईंना भेटायला गेलं त्यावेळेस ताईंनी त्या ठिकाणी नुसता खडीकरण होणार नाही तर डांबरीकरण सुद्धा करून देईल अशा पद्धतीचा शब्द काल आपल्या शिष्टमंडळाला ताईंनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि या ठिकाणी ताईंचं ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत, त्यांना धन्यवाद. आणि त्यांचा नागरी सत्कार होण्याच्या दृष्टिकोनातून सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी आग्रह धरला आणि मला वाटतं आज तो आपल्या सर्वांच्या दृष्टीने आनंदाचा क्षण या ठिकाणी आपण पाहत असताना सर्व सर्वच ग्रामस्थांना या गोष्टीचा मनापासून आनंद होत आहे. ताई या ठिकाणी डिंगोरे ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला आणखी काही गावातील प्रश्न आहेत, त्या दृष्टिकोनातून संपूर्ण गावची जमिनीची मोजणी व्हावी अशा पद्धतीची विनंती ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला करतो. कारण अलीकडच्या काळामध्ये शेजारी पिंपळगाव जोगा धरण असल्यामुळं जमिनीचे हद्दीवरून मोठ्या प्रमाणात वाद निर्माण होत असतात आणि त्या ठिकाणी गावातील सलोखा किंवा सामाजिक ऐक्य बिघडण्याचा वारंवार प्रसंग येत असतो. तर मोजणीचे जे अधिकारी आहेत ते मोजणी करत असताना त्यामध्ये कोणतीही सुसूत्रता दिसून येत नाही आणि निष्कारण कारण नसताना गावामध्ये वाद आणि हेवेदावे होऊन गावामध्ये कायम संघर्षाचा संघर्षाचा प्रसंग येत असतो. आणि त्या दृष्टिकोनातून आपण जर संपूर्ण डिंगोरे गावची जमिनीची मोजणी जर झाली तर मला वाटतं हे जे काही प्रश्न आहेत हे बऱ्यापैकी मार्गी लागतील आणि गावातील सर्वांशी सलोख्याचं आणि चांगलं असं वातावरण निश्चितपणे निर्माण होईल आणि आपण ते काम लवकरात लवकर हाती घेऊन मार्गी लावावं अशा पद्धतीची या निमित्तानं विनंती करतो. आणि आपल्याला मला वाटतं या पूर्व काळामध्ये ताईंनी एकदा तालुक्याचा आमदार व्हायला पाहिजे होतं, परंतु दुर्दैवानं आपल्याला ती संधी मिळू शकली नाही. आता काल आपण बल्लाळवाडीच्या कार्यक्रमामध्ये आपण एकत्र होतो, तुम्ही गेल्यानंतर तिथं बऱ्याचशा वक्त्यांची भाषणं झाली. आम्ही लहान असताना सोंगाड्या आणि थापाड्या हे पिक्चर त्या काळात खूप गाजले होते, परंतु अलीकडचं राजकारण पाहिल्यानंतर ती पात्र परत जिवंत झालीत की काय अशा पद्धतीची परिस्थिती सध्या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मला वाटतं ताईंनी जर शब्द दिला आणि ताईंबरोबर गेली पाच वर्षे काम करत असताना ताईंची कामाची पद्धत जवळून पाहिलेली आहे आणि हे पाहत असताना समाजाची बांधिलकी पाळून ताई अतिशय मनमोकळेपणाने किंवा समाजाला समाजाच्या हिताला प्राधान्य देऊन कामं करत असतात आणि त्यांच्या या कामासाठी मला वाटतं तालुक्याने त्यांना एकदा संधी देणं गरजेचं आहे. आणि ह्या पुढील काळात आपण निश्चितच एकदा तरी ताईंना विधानसभेत पाठवण्याचा संकल्प करूया. आणि मला वाटतं हे जागृत देवस्थान आहे.
हे जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी मला वाटतं ताई आल्या, दर्शन घेतलं, निश्चितच गवळीनाथ बाबा या ठिकाणी आपल्याला प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सर्व राजकीय इच्छा आकांक्षा या माध्यमातून पूर्ण व्हाव्यात अशा पद्धतीची भावना या निमित्ताने व्यक्त करतो आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं ताईंना मनापासूनचे धन्यवाद देतो आणि पुढील राजकीय वाटचालीसाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.